श्री स्वामी समर्थ ताईंनो, मी सुलभा तुमचं डेली व्लॉगमध्ये स्वागत करते आणि आज व्हिडिओ केली आहे सुरुवात. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच पाहुणे ते यात्रेमुळं. तर आज ते कालच गेले सकाळीच आणि ते 4-5 दिवसाचा व्हिडिओ एकत्रित होता, त्याच्यामुळं नाही तर तुमचा गोंधळ होईन यात्रेमुळं आणि पाहुणे तसं नाही, कारण तो मला वाटते 4 ते 5 दिवसाचा व्हिडिओ मी एकदम थोडासा टाकला, कारण पाहुणे पण ते पण होते त्याच्यामुळं. आणि गावात पण यात्रेमुळं आम्हाला गावात पण जावं लागत होतं. तर आजपासून आपले डेली रुटीनच येतील आणि व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट पण करा. चला तर मग. तर तुरीची डाळ आली होती दळून, कारण तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंच होतं मी तुरी भिजवल्या होत्या आणि वाळवून एका गुणीत म्हणजे दिल्या होत्या दळायला. तर आता ते डाळ नीट करायची आहे, कारण त्याच्यात भूस निघतं थोडंसं त्याचं टरफलं आणि वारं पण होतं. म्हटलं चला सकाळी म्हणजे घेऊ त्याचं नीट करून, कारण वारं जर असलं तर एकदम फास्टमध्ये होतं आणि मला टेन्शन पण होतं, कारण त्या तुरीला थोडेसे भुंगे पण लागायला लागले होते, पण मी बरेचसे निवडले होते. तर आता तुम्ही बघा डाळ कशी होती, एकदम परफेक्ट झाली आहे आणि मस्त म्हणजे वाऱ्यात खूप छान लवकर नीट होती. तसं वारं नसल्यावर खूप वेळ जातो. आणि आता मला वडे पण तोडायचे येतं, पण हे वारं आल्यामुळं मग म्हटलं चला आधी हे तर होऊन जाईन, कारण जिथं 5 मिनटं लागते तर वारं नसल्यावर तिथं जास्त वेळ जातो त्यामुळं. आणि आजचं काम उद्यावर तर नाही ढकलायचं, जेव्हाचे तेव्हाच करून मोकळं व्हायचं. मी तरी तसंच करत असते, पण हे 4-5 दिवसच पाहुण्यात आणि त्याच्यात गेले, पण जाऊ द्या, कारण नेहमीच आपलं काम आणि आपलं आपलं चालूच असतं उद्योग. मग त्याच्यामुळं मग मी पण जास्त लोड नाही घेतला कामाचा, मस्त एन्जॉय पण केलं, गप्पा वगैरे मारल्या आणि यात्रेमुळं गावात पण त्याच्यात पण जावं लागतंच. तर चला जाऊ द्या 2-3 दिवस. आणि आता बघा, आता जास्त म्हणजे यात्रा वगैरे झाली आणि थोडेसे पापड्या ते सारं पण झाले. आता फक्त आज वडे तोडणार आहे, सांडगे सांडगे म्हणतात मला वाटतंय. मला एका ताईचा मेसेज होता की त्याला सांडगे म्हणतात म्हणून, तर ते तोडायचे आहेत मिक्स डाळीचे. तर बघा, आणि आता माझी डाळ झालीच आहे आणि खूप म्हणजे त्याचं टरफल वगैरे खूप निघतं आणि मी ते मिलमध्ये पण नाही देत, घरीच भिजून घरीच करत असते. ह्यावेळेस चाललं होतं माझं द्यायचं, पण त्याच्यात त्या खिडक्या होत्या आणि अडकिनी पण, मग त्याच्यामुळं घरीच केली. तर बघा डाळ खूप छान झाली. आता त्याला निसायला पण टाईम द्यावा लागणार आहे. एकदा निसून ठेवली की मग वर्षभर टेन्शन नाही, घ्यायची आणि टाकायची डायरेक्ट. तर असंच करत असते मी, कारण मग वर्षभर तरी. हे बघा आता इकडं खूप निघलं आहे. हे गायांना होतं आमच्या, गाया असल्यामुळे हे एक फायदा असतो आणि वर्षभर टेन्शन नाही राहत. तर आता हे बघा गठुडे, तुम्ही म्हणता हे पापड्या ते घेऊन कुठं चालली काय, तर नाही, तर हे बीडकडं जात होते गौंड आणायला लोकल, म्हणजे दुसऱ्यांचं ते गाडीचं गाडीला आपली गाडी घेऊन जायची फक्त. तर तिकडं मशीनवर ह्या पापड्या विकत मशीनवर करतेत आणि विकत होते. ह्या तांदळाच्या आणि ह्या पोह्याच्या होत्या. तर त्यांनी ते 1-1 किलो म्हणून तेवढ्या आणल्यात. तर मला वाटलं 1-1 किलो म्हणजे खूप थोड्या असतात, पण त्या थोड्या खूप मोठ्या आहेत. तर तुम्ही पुढं बघाच किती डबे भरलेत. आणि इथं मी करीत आहे वड्याची तयारी. तर हे मी दळून आणलं होतं मिक्स डाळीचं, तुम्हाला सांगितलंच होतं वाटतंय. तर त्यात हे खूप राहिलं म्हणजे नाही का ठोसर डाळ आहे एकदम. तर मग मी ती सकाळी भिजून मिक्सरला फिरवून घेणार आहे आता, कारण ते एकदमच डाळ डाळ दिसत होती. लाल तिखट मी केलेलं आणि मीठ आणि ते पूर्ण दळून घेतलं, भिजून ठेवलेलं. मी सकाळी भिजायला टाकलं होतं. आणि हे मला वाटतं मिरे नाही, सॉरी, लवंग आणि धणे भाजून दळून पावडर केलेली. आणि मग ते सगळं मिक्स करून घेतलं. आणि ते पापड्या पण खूप म्हणजे खूप मोठ्या आल्या, कारण मला वाटत नव्हतं, मला वाटलं 1-1 किलो म्हणजे खूप थोड्या होतील. तर मग ते पापड्या दाखवल्या तुम्हाला. आणि हे वडेच राहिले होते एवढे, तर हे वडे तोडून घ्यायचे. आता एवढं झालं मग फक्त मला खिच्चे करणार, पण ते पण नंतर करणार थोडंसं गॅप घेऊन, कारण मला माझ्या साड्या पण पिको फॉल करायच्यात, त्या पण खूप दिवसाच्या राहिल्यात. आणि आज म्हटलं वडे तोडून घेतले की मग वाळवण झालंच समजायचं, कारण वाळवणात फक्त खिच्चे आणि पापड राहिले. तर हे बघा मिक्स डाळीमध्ये मला वाटतंय हरभरा डाळ आणि कोणती मठाची डाळ सेम प्रमाणात घेतली मी. तुमचं म्हणजे 1 किलो अर्धा किलोच्या प्रमाणात घ्यायची, निम्मी निम्मी घ्यायची. तर मी एक अंदाजेच म्हणजे काहीतरी 2-2 ग्लास का काय घेतली होती आणि ती दळून आणून ठेवली होती. तर हे बघा आता मला वाटलं थोडेसे होते पण खूप वडे झाले पण, कारण एकटीला तोडायला वेळ जाते, ते एकदम छोटे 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 छोटे. आणि त्यात कोथिंबीर टाकल्यावर जास्तच होतं ते. आणि हाताची पण म्हणजे आग होती एवढ्या तिखटाने, कारण सवय नसते आपल्याला जास्त वेळ त्या पिठातच हात, कारण तोडताना पण हाताला लागते तर. आणि यात्रेतून तुम्ही पाहिलंच काल काय काय आणलं काय काय नाही.
यात्रा खूप छान असते म्हणजे नाही का, पण एवढं म्हणजे आपल्याला सवय नाही ना ते मोबाईल घेऊन प्रत्येक वेळेस व्हिडिओ काढायची, त्याच्यामुळं नाही दाखवता येत. पण अजून थोडी थोडी सवय होईल तर दाखवन नक्कीच पुढच्या वर्षी पण. आणि आता हे भिजवायला ठेवले मी, तोपर्यंत कोथिंबीर निवडून कापायची राहिली, कारण आधी तुम्ही पाहिलेलंच वेळच नव्हता कोणत्याच कामाला आणि मी थोडंसं कामाकडं दुर्लक्षच केलं. नुसतं जेवणं बिवणं करायचं, स्वयंपाक करायचा, गावात जायचं, पाहुण्या रावळ्याकडं पण गेलतो 2-3 ठिकाणी. तर आता इथं कोथिंबीर निवडून राहिले. आम्ही TV पण बघत होतो, नाही तर म्हणतात तिकडे काय बघते, TV बघत होतो. आणि ती कोथिंबीर निवडून बारीक म्हणजे धुवून बारीक चिरून घेतली आणि मिक्स करून वडे तोडून घ्यायचे. आता हे सगळ्याला रेसिपी सगळ्याला माहिती आहेत आणि यूट्यूबवर खूप दाखवतेत, म्हणजे ज्या परफेक्ट एकदम त्या पण दाखवतात खूप व्हिडिओ, तर त्याच्यामुळं काय एवढं परफेक्ट नाही सांगत बसत. आणि एवढंच राहिलं होतं हे वड्याचं. आणि खिच्चन ते थोडीशी आता लेटच करणार आहे, थोडंसं शिवणकाम पण राहिलं आहे माझं, ते पण पूर्ण करायचं आहे. तर बघू. आणि गावाला जायचं पण चाललं आहे, काय माहिती आता भावाकडे जायचं आहे सुट्ट्याला, कारण आमच्या सगळ्या नणंदबाईं त्या येऊ येऊ गेल्यात, त्याच्यामुळं पोरांचं पण चाललं आहे आपण जाऊ म्हणून मामाच्याकडं. बघूया, मागच्या वर्षी गेलतो आम्ही, या वर्षी काय माहिती आता काय होतं आहे. कारण यांचं म्हणणं आहे एकट्याला जनावराचं आवरायचं एवढं सोपं नाही. बघू आता गेलं तर नक्कीच शेअर करेन. आणि बघा एवढे हे वडे तोडायला खूप वेळ गेला मला एकटीला बरं का, ते दिसताना दिसतं तुम्हाला एक मिनटात, पण खूप वेळ गेला. आणि त्या जे पापड्या होत्या ना आणलेल्या, तर त्या तळायचं काम सुरू आहे माझं. प्रणव म्हणे मला 1-2 तळून दाखव कशा लागत्यात, मग म्हटलं चला. तर छान आहेत म्हणजे पापड्या, पण मला तरी जास्त ह्या पापड्यांपेक्षा खिच्चे आवडले. म्हणजे खिच्चे आवडले म्हणजे मी जे मागच्या वर्षी बनवले होते ते खिच्चे, तर ह्या वर्षी पण बनवणार आहे आणि तुम्हाला पण दाखवणार आहे की मी खिच्चे कसे बनवते. पण थोडंसं टाईम लागणार आहे, कारण मला तांदूळ पण अजून नीट करून ठेवायचे आहेत आणि डाळ पण नीट करायची आणि पिको फॉल पण करायच्या साड्या, त्याच्यामुळं थोडा टाईम लागणार आहे ते व्हिडिओ यायला, कारण अजून तयारी करायची मला खिच्चेची. आणि हे पण छान लागतात, पण मला तरी खिच्चे जास्त आवडतात. आणि व्हिडिओ जर
आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट पण करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.